संग्रामपूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने वृक्ष लावा वृक्ष जगवा मोहीम. संग्रामपूर तालुका पत्रकार संघाकडून तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाण असलेले वरवट बकाल येथे वृक्ष संवर्धनासाठी वृक्ष लावा वृक्ष जगवा ही मोहीम राबवण्यात आली. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली. या कालावधीत नवीन रस्ते, इमारती, विविध कारखाने, दोन चाकीपासून ते चार चाकीपर्यंत वाहने यामुळे होत असलेले मोठ्या प्रमाणात प्रदूषण तसेच खाली जमिनीचे घटत असलेले क्षेत्रफळ यामुळे वनराई लुप्त पावत आहे. वाढत्या प्रदूषणाने आपले आरोग्य बिघडत असून याची प्रचिती करोना काळात सर्वांनी अनुभवली आहे. तेव्हा वाढत्या प्रदूषणाला आळा घालण्यासाठी वृक्ष संवर्धन करणे काळाची गरज आहे, असा संदेश देत संग्रामपूर पत्रकार संघटनेच्या वतीने वरवट बकाल येथे वृक्ष संवर्धनासाठी वृक्ष लावा वृक्ष जगवा ही मोहीम राबवण्यात आली. यावेळी कृषी अधिकारी बनसोडे, पोलीस प्रशासनाच्या वतीने एपीआय जीवन सोनोने, ज्येष्ठ पत्रकार भाऊ भोजने, घाटे अण्णा, काशीनाथ मानकर, नारायण सावतकार, सचिन धनबर यांच्यासह बहुसंख्य पत्रकार बांधव, शिक्षक वृंद, शालेय विद्यार्थी व तालुक्यातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
आदरणीय ठाणेदार साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांचं पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचं अ, अभिनंदन करतो, त्यांचे धन्यवाद मानतो. झाडे जगवा, झाडे लावा, जो लावेल वृक्ष त्यास मिळेल मोक्ष वगैरे आपण अ, झाडाच्या बाबतीत महती सांगत असतो आणि या महतीला खरोखरच जर आपल्या पूर्वजांनी झाडे लावली नसती किंवा पूर्वजांनी जर आपल्या वृक्षाचं संरक्षण केलं नसतं तर आपल्याला आज जे काही फळफळावळ भेटतात ते मिळाले नसते. मित्र, या प्रसंगाच्या निमित्तानं मी आदरणीय बनसोडे साहेबांना विनंती करतो की त्यांनी वृक्षाच्या संदर्भात आपलं मनोगत व्यक्त करावं गोष्टीच्या रूपात.
संग्रामपूर तालुका पत्रकार संघटनेने मला इथे या प्रशंसनीय कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो. गेल्या काही वर्षांमध्ये आपल्या या पृथ्वीवर होणारे हवामान बदल आणि प्रचंड प्रमाणात झालेली वृक्षतोड या संदर्भाने एक पर्यावरण जागरूकता हा कार्यक्रम त्यांनी त्यांच्या एका या छोट्याशा कार्यक्रमातून आणि कृत्यातून त्यांनी सादर केलेला आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी एक मुहूर्त इथून पुढे चालवलेला आहे की जेणेकरून आपल्या पर्यावरणाची हानी कमी होईल. त्यासाठी त्यांनी आजपासून वृक्ष लावण्याचा सुद्धा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आणि या पत्रकार संघटनेच्या माध्यमातून पॉम्पलेट छापून वृक्ष लागवडी संदर्भात जनजागृती त्यांनी आजपासून सुरू केलेली आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला महाराष्ट्र पोलीस व संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो.